वंचित बहुजन आघाडीला आज नाशिक जिल्ह्यात मोठा धक्का बसलाय. पक्षाचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे आणि निरीक्षक पिंकी दिशा शेख यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत तब्बल 200 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकाच वेळी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. या सामूहिक राजीनाम्यामुळे पक्षात अक्षरशः भूकंप सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून अनेक कार्यकर्ते संघटनात्मक गटबाजी आणि निर्णय प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव आणि स्थानिक पातळीवरील दुर्लक्षामुळे असंतुष्ट होते. तक्रारींकडे वरिष्ठांकडून दुर्लक्ष झाल्यानं अखेर आज सर्वांनी एकत्र पत्रकार परिषद घेऊन पक्ष सोडल्याची घोषणा केली. राजीनामा देणाऱ्यांमध्ये माजी स्थायी समिती सभापती संजय साबळे, उत्तर महाराष्ट्र सचिव संजय दोंदे, माजी महासचिव जितेश शार्दूल, डॉक्टर अनिल आठवले, युवक जिल्हाध्यक्ष मारुती घोडेराव, सिडको विभाग प्रमुख विवेक तांबे, शहर महासचिव संदीप काकळीज आणि सचिव किशोर माहिरे यांचा समावेश आहे. राजीनामा देताना कार्यकर्त्यांनी स्पष्ट सांगितले, आम्ही विचारसरणीशी निष्ठावान आहोत, पण अन्यायकारक आणि हुकुमशाही नेतृत्वाखाली काम करणे शक्य नाही. महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका तोंडावर असताना झालेल्या या बंडामुळे पक्षाच्या संघटनात्मक शक्तीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. नाशिकसारख्या राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या जिल्ह्यात एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेल्या या घडामोडींमुळे वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वावर दबाव वाढला असून या राजीनाम्यांचा परिणाम राज्यभर उमटण्याची शक्यता वर्तवली जाते. नाशिक खबरसाठी विशेष प्रतिनिधी.
एक मिनिट.
बोला.
भाऊ, आज आपण पत्रकार परिषद घेतली, काय निर्णय घेतला आपण?
ठरलं नाही आमच्यावाला. आम्ही आता बसू, एक दोन दिवसात आमचं काय ठरायचं ते आम्ही ठरवू. जो योग्य असेल तो निर्णय घेणार आहे, नाही तर आम्ही सर्व कार्यकर्ते संघ चांगले काम करणार आहे. जसं नाशिक शहरामध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय, त्या कामाच्या माध्यमातून आमची जी पावती आहे, गेल्या 15 ते 20 वर्षापासून नाशिक महानगरपालिकेमध्ये कामकाज करतोय. त्याच पद्धतीने म्हणजे ज्या नाशिकमध्ये असणाऱ्या सगळ्या तिढा कसा सोडवला जातोय त्या पद्धतीने आम्ही या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि येत्या 2-4 दिवस आम्ही ठरवू तर मग काय निर्णय घ्यायचा. म्हणजे आमच्या सर्वांचे राजीनामे आम्ही देऊन टाकले. जिल्हाध्यक्षाच्या जाचाला कंटाळून, निरीक्षकाच्या याला कंटाळून हे पद आम्ही जे काय असेल आम्ही ते सोडून नाही कुठे गेलो तरी आम्ही शांत राहणार आणि सामाजिक काम करणार.
ठीक आहे. अनिल भाऊ, तुम्ही बोल.
तुम्ही बोला डिटेल सविस्तर मग.
अनिल भाऊ.
भाऊ या ना तुम्ही जवळ. ते बंद कर रे. परत बंद हातात धर ते बटन.
वंचित बहुजन आघाडीच्या 200 कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पक्षाश्रेष्ठीच्या जाचाला कंटाळून मुख्यतः या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुडे आणि निरीक्षक पिंकी दिशा शेख यांच्या जाचाला कंटाळून या ठिकाणी 200 कार्यकर्त्यांनी आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राजीनामे दिलेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे आम्ही 20 ते 25 दिवस वर्षापासून या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडी असेल, भारिप बहुजन महासंघ असेल, यामध्ये सातत्याने काम केलेलं आहे. या घराण्याशी, या पक्षाशी आम्ही एकनिष्ठ राहिलेलो आहोत. परंतु वरिष्ठ जे आपले जिल्हा अध्यक्ष असतील किंवा निरीक्षक असतील, हे नेत्यांना कुठेतरी गुमराह करून या ठिकाणी आमचा वेगळा अहवाल या ठिकाणी सादर करून दरवेळेस आम्हाला डावलून या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करू शकत नाही आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी निर्णय घ्यावा लागत आहे की वंचित बहुजन आघाडी सोडून आम्हाला कशा पद्धतीने पुढे जाता येईल किंवा कशा पद्धतीने पुढे काम करता येईल याचा निर्णय आम्ही 2-4 दिवसामध्ये आम्ही आपल्याला कळवू. धन्यवाद.
किती एकूण पदाधिकारी राजीनामा?
साधारण आता सध्या 200 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत आणि 1-2 दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण चित्र या ठिकाणी क्लिअर होईल. रविवारपर्यंत आम्ही या ठिकाणी मोठा स्फोट करण्याच्या भूमिकेमध्ये आहोत. रविवारपर्यंत तुम्हाला या ठिकाणी चित्र स्पष्ट होईल.
पुढील भूमिका काय?
मेंबर या ठिकाणी किंवा ग्रामपंचायत लागलेल्या आहेत, पंचायत समिती लागल्या, जिल्हा परिषद लागल्या, यामध्ये काही लोक समाजाचे किंवा पक्षाचे निवडून गेले पाहिजे किंवा आमच्यामधले चळवळीतले लोक निवडून गेले पाहिजे, या पद्धतीनं विचार करून त्या विचार हे सर्वांच्या विचारांनी जो निर्णय 2 दिवसामध्ये होईल त्यावर अंतिम निर्णय असा होईल. पण आज तर आम्ही सांगू शकत नाही की आम्ही पुढे जाणार, कसे जाणार.